नांदेड लोकसभा भाजपा महायुतीचे अधिकृत उमेदवार खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांच्या प्रचारार्थ नांदेड उत्तर मतदारसंघातील सर्व बूथ प्रमुख, शाखा प्रमुख, शिवदूत व सर्व शिवसेना पदाधिकाऱ्यांनी कार्यकर्ता मेळावा लोकमान्य मंगल कार्यालयात येथे पार पडला. यावेळी माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण, खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर, आमदार बालाजी कल्याणकर, संपर्क प्रमुख आनंदराव जाधव, माजी आमदार अमरनाथ राजूरकर, शिवसेना जिल्हाप्रमुख आनंदराव बोंढारकर, जिल्हाप्रमुख गंगाधर बडुरे, उमेश मुंडे, भाजपा जिल्हा उपाध्यक्ष ॲडव्होकेट किशोर देशमुख, राष्ट्रीय काँग्रेस पक्ष जिल्हाध्यक्ष जीवन पाटील घोगरे, माजी महानगराध्यक्ष प्रवीण साले, मिलिंद देशमुख, मागासवर्गीय विभागाचे जिल्हाध्यक्ष मंगेश कदम, सहसंपर्क प्रमुख दर्शनसिंह संधू, उपजिल्हाप्रमुख सचिन किसवे, बाळासाहेब कराळे यांच्यासह इतर प्रमुख पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती.
आढावा बैठक घेण्यात आली, कार्यकर्ता मेळावा घेण्यात आला, काय सूचना दिल्या कार्यकर्त्यांना, काय तयारी चालू आहे?
तयारी निवडणुकीची चालू आहे. आजची उत्तर विधानसभेचा या ठिकाणी बालाजीराव कल्याणकर आमचे आमदार यांच्या नेतृत्वाखाली आज शिवसैनिकांचा शिवदूत बूथप्रमुख गटप्रमुखांचा मेळावा होता आणि या मेळाव्याला राज्याचे माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण साहेब उपस्थित होते आणि महायुतीचे लोकप्रिय उमेदवार प्रताप पाटील चिखलीकर आणि आमचे शिवसेनेचे जिल्हाप्रमुख पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. याच्या ह्या मेळाव्यामध्ये हा आम्ही संदेश दिला. ह्या मेळाव्यामध्ये आम्ही सांगितलं आमदारांनी, मी जिल्हाप्रमुखांनी, की शिवसैनिकांनी कामाला लागा आणि शिवसैनिक कामाला लागलेलाच आहे, त्याच्यामध्ये काही शंका नाही. पण आज नांदेड लोकसभेमधला पहिला मेळावा या ठिकाणी पार पडला. असे नांदेड लोकसभेमध्ये सहा विधानसभा आहेत आणि सहाही विधानसभेमध्ये आमचे जिल्हाप्रमुख, तालुका प्रमुख त्या ठिकाणी मेळावे संपन्न करतील. महिला, युवासेना, शिवसेना सर्वच जण कामाला लागलेत. मेळावे घेऊन समन्वय साधून त्या त्या ठिकाणी त्यांचं नियोजन करून त्यांना कामाला लावणे एवढंच आमच्यासमोर हा उद्देश आहे. आणि प्रताप पाटील यांना परत एकदा खासदार करण्याचा निश्चय शिवसैनिकांनी या ठिकाणी केलेला आहे.
सर, विरोधकांचं किती मोठं आव्हान वाटतं?
माझ्या माहितीप्रमाणे विरोधकांचं आव्हान मला तसं वाटत नाही, कारण अशोकराव चव्हाणच जर आता भारतीय जनता पक्षामध्ये ते आलेत, त्यांनी प्रवेश केला आहे, त्यानंतर विरोधक हा आता काही नगण्य आहे प्रताप पाटलांच्या समोर, तेवढं आव्हान तर मला काय वाटत नाही.
मराठा आंदोलकांचा विरोध होत आहे जागोजागी, काय
मला वाटत नाही मराठा आंदोलक किंवा मराठा समाजातला मतदार हा भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेपासून दूर जाईल असं मला वाटत नाही, कारण एकनाथराव शिंदे साहेबांच्या वरती या मराठा समाजाचा आ, खूप मोठा विश्वास आहे आणि मराठा समाजसुद्धा आमच्या पाठीशी राहील आणि नक्कीच या ठिकाणी मतदान करेल.
आपण तीन जिल्ह्याचे
माझ्याकडे चार जिल्हे आहेत. नांदेड आहे, हिंगोली आहे, लातूर आहे, धाराशिव आहे. माझ्या चारही जिल्ह्यामध्ये तीन ठिकाणी भारतीय जनता पक्षाचे उमेदवार आहेत, एक ठिकाणी माझ्या आमच्या आपल्या शिवसेनेचा उमेदवार आहे. परिस्थिती खूप चांगली आहे, पण सात मेला धाराशिव आणि लातूरचं निवडणूक आहे. सहा सव्वीस एप्रिलला आता ही नांदेड आणि हिंगोलीची आहे, पण या दोन्ही ठिकाणच्या जागा महायुतीच्या निवडून येतील.
हिंगो हिंगोलीसाठी काय तयारी आहे? हिंगोलीसाठी काही भागामध्ये भाजपचा विरोध.
आता काही विरोध राहिला नाही. काल श्याम भारती त्यांनी अर्ज मागे घेतलेला आहे, रामदास पाटील सुमठाणकरांनी अर्ज मागे घेतलेला आहे आणि त्या ठिकाणी काही आदिवासीचे नेते होते नागोजीराव ढोले, त्यांनी शिवसेनेत काल प्रवेश केला आणि असं तिथं आता काही विरोध नाही. रात्री समन्वयकाची बैठक पण मी वसमतला घेतली. सर्व आमदार, माजी आमदार, नेते भारतीय जनता पक्षाचे स्टेजवर होते आणि सर्वांनी आता ठरवलं आहे आम्ही लोकांनी तिथं की तिथं आता ठरलंय, आमचं ठरलंय बाबूराव कोहळीकर लोकसभेवरती खासदार म्हणून जाणार.